Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही तर लालबागचे गणपती केले आहेत, लालबागचा राजा, मुंबईचा राजा, तसेच चिंचपोकळीचा चिंतामणी. तर तुम्हाला हे सर्व गणपती पाहायला मिळणार आपल्या खारमध्ये. तर मग चला जाऊया. जसं लालबागमध्ये लालबागचा राजा प्रसिद्ध आहे, तसं आमच्या खारमध्ये खारचा राजा. तर मग चला दर्शनाला खारचा राजा. तर मित्रांनो, दुसरा गणपती म्हणजे मुंबईची आन मान शान, जसं मुंबईचा राजा तसंच खारमध्ये प्रसिद्ध असलेला मुंबईचा स्वामी. तर मग चला जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बाप्पा पाहू शकता, शंकराचं रूप धारण केलेला असा गोड असा बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही.
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, आपले दोन बाप्पांचे दर्शन झाले. आता तिसरा नंबर येतो, जसं चिंचपोकळीचं चिंतामणी तसं खारमधील खारचा चिंतामणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही बाप्पा पाहू शकता, हातात वीणा आणि एक पाय वर असं गोड असा बाप्पा इकडे आहे. खारचा चिंतामणी म्हणून प्रसिद्ध असलेला खारचा चिंतामणी. मित्रांनो, लालबागमधील ही असे एक गणेशोत्सव मंडळ आहे, तिथून आपल्याला गल्लीतून जावं लागतं आणि मोठी बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. तसंच खारमधील असंच आर्य कंपाऊंडचा राजा म्हणजे खारचा लाडका असं प्रसिद्ध असलेला बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खारचा लाडका असं प्रचलित असलेला हा बाप्पा खूप गोड असा बाप्पा आहे विराजमान झालेला खारचा लाडका. तर मित्रांनो, आपला शेवटचा आणि अंतिम खारमधील टॉप 5 मधला गणपती तो म्हणजे नवसाला पावणारा खारचा महाराजा. तर मग चला दर्शनाला खारचा महाराजा.
हॅलो, खार पूर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नवसाला पावणारा खारचा महाराजा. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक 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 स्वागत. ज्या भाविकांना स्पर्धेत भाग घ्यायचा असेल त्या भाविकांनी कृपया.